नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीबाबत आता सौर ऊर्जेचा प्रकल्प लादलेला आहे. सध्याच्या महाराष्ट्र शासनानं या गायरान जमिनीवरती जिथं गाईचं चरण होतं, त्याचबरोबर ती गुरं चरायची होती, या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प आणलेला आहे. अनेक 40 ते 50 वर्षापूर्वीची झाडं आहेत, त्या झाडांची कत्तल केलेली आहे. शासनानं झाडे लावा झाडे जगवा ही जी स्कीम राबवलेली आहे त्या स्कीमवर पाणी फिरवलेलं आहे. स्वतःच एकीकडे सांगायचं झाडं लावायची, दुसरीकडे झाडं तोडायची. दिवसाढवळ्या राजाचे कुर्ले असेल व गोरेगाव वांगी असेल, त्याचबरोबर शिरसगाव सांगली असेल, या ठिकाणी जाऊन झाडांच्या कत्तले दिवसा JCBने केलेले आहेत. असे अमानुष हत्या या झाडांची केलेल्या आहेत. त्यामुळे पर्यावरण संवर्धन अधिनियमाचं उल्लंघन झालेलं आहे. या कामी शासनाला निवेदन दिलेलं होतं, परंतु कोणत्याही शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आज 12 मार्च स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जन्म जयंती आहे. या जयंती दिनी आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधव, नागरिक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतीसंगम येथील समाधीस्थळापासून जे लॉंग मार्च सुरू करत आहोत, तो लॉंग मार्च शिवतीर्थ पोयनाका या ठिकाणी जाणार आहे. येत्या 3 दिवसापर्यंत ही मोहीम चालू राहणार आहे आणि शासनाला जाग आणण्याचा प्रातिनिधिक स्वरूपात हा विषय आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या संदर्भात पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवरती महाराष्ट्र शासनाने सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा हेतू साध्य करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. या सर्व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शिल्लक असलेलं जे गायरान आहे ते गायरान ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सरकारचं नाव लावून त्या ठिकाणी गायरान जमीन ही महावितरण कंपनीला 1 रुपया भाडेकट्टा दरानं वार्षिक भाडेपट्ट्याने दिलेली आहे. सदरचा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी गायरान बचाव समितीचे सर्व निमंत्रक सदस्य आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून कराड ते सातारा हा लॉंग मार्च काढत आहेत. आज आम्ही कराड येथील तासोडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा लॉंग मार्च सकाळी 10 वाजता सुरू झालेला आहे. या गायरान वाचवा मोहिमेचा उद्देश एक आहे की ज्या ठिकाणी सरकार सांगत आहे एकीकडे झाडे लावा झाडे जगवा, 5 कोटीची वृक्ष लागवड केली जाते, मात्र गोरेगाव वांगी असेल, राजाचे कुर्ले असेल, शिरसगाव असेल, कुमटे असेल, त्याचबरोबर बाकरवाडी असेल, अशा इतर सर्व गावामध्ये सातारा जिल्ह्यात विशेष करून जे गायरान जमिनीवरती हजारो वर्षापूर्वीची जी झाडं आहेत ती शेकडो झाडं JCBच्या साहाय्यानं, कटरच्या साहाय्यानं दिवसभरात त्यांनी कटिंग केलेले आहेत. आणि एकीकडे वृक्ष लागवड करा म्हणतात, दुसरीकडे वृक्ष तोड करतात आणि हे शासनच करतंय. त्यामुळे शासनाचा हा हेतू जो आहे वृक्ष लागवडीचा तो त्यांनी बंद करावा आणि ज्या गायरान जमिनीवरती हा सौर ऊर्जा प्रकल्प केलेला आहे तो भांडवलदारांसाठी केलेला आहे. हे भांडवलदार सगळे बाहेरच्या राज्यातील आणि देशातील आहेत. सातारा जिल्ह्यातील किंवा त्या गावातील सुशिक्षित बेरोजगाराला जर रोजगार उपलब्ध करावा त्यासाठी गायरान द्यावं अशी इच्छा असताना सुद्धा सरकार गायरान देत नाही. सुशिक्षित बेरोजगाराला त्याच्यापासून हेल्पड जातं. त्याचबरोबर गायरान जमीन जी आहे त्या जमिनीवरती जे गोमाता जे चर राहण्यासाठी वापरली जाते, एकीकडे राज्य सरकारनं राजमातेचा दर्जा गोमातेला दिला आहे, असं असताना सुद्धा गोमातेला चरायला अन्न ठेवलेलं नाही. त्यामुळे गोमाता वाचवण्यासाठी, हे गायरान वाचवण्यासाठी हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी हा लॉन्च मार्च काढलेला आहे आणि याला सर्वच निमंत्रक सदस्य, शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. धन्यवाद.
काय
आमचं गाव आमचं शासन,
आमचं गाव आमचं शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
आमचं गाव आमचं शासन,
आमचं गाव आमचं शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन,
छत्रपती शासन, छत्रपती शासन.
गायरान वाचवा, गायरान वाचवा,
देश वाचवा,
देश वाचवा, देश वाचवा.
गायरान वाचवा,